चल पटकन चल विनर
माझ्या माझ्याकडे देऊन काय होणार असं
काय
बघूया वर जातोय का हात
स्टेटस स्टेटस तयार केलं
त्याच्यासाठी एवढं काढू
बरोबर आहे. काय काढू काय काढू
हे आमचं काढा
काकू
ए, थांबा.
विनर आहे
सुरजा सुरजा
सुरज
तुमच्या दोघातला एक
आईच्या गावात
हो सर ती चार्जिंग मला बी दाखवा बरं फेल आहे सुरज बरोबर आहे मी
सूरज सूरज सूरज
बापरे
फायनल अनाऊन्स करूया
अहो एक टक्के चार्जिंग आहे त्याला
सुरज चव्हाण
अरे सर धरा मी काढतोय अगं
ए ए थांबा
Bigg Boss Marathi
बाया
मी फिरतो तुम्ही करा
सीझन फाईव्ह चा विनर आहे.
हा? एक टक्क्यावर चार्जिंग आहे आमची एक टक्क्यावर
सर थांबा
का म्हणली व्हायना
एक नंबर एक नंबर
आई शपथ.
एक नंबर एक टक्क्यावर आणलं होतं मी.
अरे का काय
फटाकडे वाजले फटाकडे मी आता कुठं तरी लावतो
काजल रेडी झाली तू सुरज चव्हाणच्या नावावर.
सचिनचं खरं झालं सचिनचं स्टेटस चालू झालं
माझं स्टेटस ऑलरेडी टाकून ठेवलं होतं मी
या इकडे बघायला
नाना चालले फटाकडे वाजवा.
फटाकडे फटाकडे वाजले फटाकडे वाजले
काय म्हणले सर
नाना नाना फटाकडे
या काय फटाकडे
फटाकडे आहे, वाजवायचे का होय, फटाकडे वाजवायचे का देते मी तुम्हाला.
फटाकडे वाजले एक नंबर
गायत्रीचे काय
खूप खुश आहे आज आम्ही
तुमच्या तर लागला काय सर तुमच्या तर लागलं काय ती
हा नाही नाही मी स्टेटस टाकतो
द्या तुम्हाला दाखवते थोडं
मी तर जिंकाच्या आधी स्टेटस टाकला जिंकाच्या आधी
ते काय
आ, गायत्रीने फटाके आणले
ए,
आले
फटाके
जाऊ तिथं लाव आई काढेच पेटी दे ना
झाला फटाके वाजवायला
आले फटाकडे वाजले
काय ते आनंद
काढ- काढेच पेटी दे माझ्याकडे दे माझ्याकडे दे.
ला. सर सर धर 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 धर
चला बाहेर चला
अनुभव नाही लावू शकत मी
अनुभव नाही ऑटो रॉकेट लावा रॉकेट
बार होईल माझा इथं
मी लावते ना इकडून
थांब थांब इथं जवळ येऊ नका तुम्ही
आटम मामा आधी वाजून देऊ का
काजल जवळ जाते तर फटाकडा जाईल घुसून.
नाही सर
फुटला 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 तो का ती गायत्री सर
ए, जवळ नका येऊ फटाकड्याचं बार होईल ती मला त्याची जास्त भीती वाटते
सर तुम्ही लावा तुम्ही सर
दोघं एकामेकाच्या फटाकड्याला घाबरणार आहे, तुला सांगतो
गायत्री का सर
मी सांगते माझी लई गत आहे
सर तुम्ही लावा
मला मोबाईलच हँग झाला.
मोबाईल नाही माणूस पण हँग व्हायला बसलाय.
सरांची काय काढे
ए या ना राव कोणतरी लाव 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 तू लाव चल.
हे धरा ना अ, फुटला.
पेटकी बहुत तरी
अरे बापरे. पेटलेलं आहे पण ती
सर ते फुसका आहे अरे ते कुत्र जाईन
कुत्र्याची म्हणजे ती
हॅलो सुरज चव्हाण तू वाजला का हॅलो सुरज चव्हाण तू वाजला का
ए, ते वाजल मग ते पेटलेलं आहे ते.
नाही तो जिंकला जिंकला
पेटलेलं आहे पण ती.
हा मी
काजल प्रेमात इडी झाली
काजल पारी इडी झाली.
कुत्र्याबरोबर पण बोलायला लागली ती.